आयुक्त सत्यम गांधी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर तक्रार निवारण आणि नागरिक संवाद याबाबत सर्व अधिकाऱ्यांना दक्ष राहण्याबाबत सूचित करून स्वतः तक्रारीवर सुनावणी घेत असल्याने नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आज अखेर यामध्ये सातत्य ठेवल्याने नागरिकांनी यामध्ये आवश्यक त्या मुद्द्याबाबत तक्रारी दाखल केल्या आहेत एक्केचाळीस तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत आरोग्य स्वच्छता पाणी पुरवठा जलनिसारण नगरचना इत्यादीबाबत तक्रारी दाखल करण्यात येत आहेत त्या त्या विभागाचे अधिकारी उपस्थित असल्याने नागरिकांच्या तक्रारींवर सुनावणीहून निर्णय घेण्यात येत आहेत नागरिकांनी नागरी संवाद या संकल्पनेला चांगला प्रतिसाद दिला बुधवारी या दिवशी प्रभाग समिती निहाय देखील नागरिकांच्या तक्रारीबाबत नागरी संवाद घेतला जाणार आहे साधारण आठ हजार स्क्वेअर फुटाची ही आम्ही तिथील काही नागरिक मिळून पुढाकार घेऊन डेव्हलप करण्याच्या प्रयत्नात आहोत त्याला आम्ही नाना नानी पार्क असे नाव दिलेलं आहे त्या ते करण्यामध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत आणि त्या तक्रारी आम्ही इथे आयुक्त साहेबांच्याकडे गेलेले आहेत आणि आयुक्त साहेब स्वत त्या तक्रारी ऐकून घेऊन संबंधित अधिकाऱ्याला बोलून घेतात आणि लगेच त्यांच्या कामाचं काय झालं हे सांगायला लावतात त्यामुळे आमच्या कामाला गती येऊन लवकरात लवकर नानात नाणे पार्क चांगल्या स्वरूपात नागरिकांच्या उपयोगासाठी उपलब्ध होईल असे मला वाटते ही जी कल्पना आहे ती डायरेक्ट नाय नागरिकांच्या तक्रारी समोरासमोर ऐकायच्या आणि त्याचं निवारण करायचं ही कल्पना अतिशय चांगली आहे आणि अतिशय उपयोगी आहे धन्यवाद आपल्या तक्रारीच्या निवारणांसाठी येथील सर्व सर्व विभागांचे जे अधिकारी आहेत जे साहेब लोक आहेत ते भेटले जातात आणि आमच्या तक्रारी तिथे आम्ही आम्ही मांडू शकतो आणि ते ऐकून घेतले जातात आधी हे असं होत नव्हतं आमच्या तक्रारीची दखलच घेतली जात नव्हती आम्ही जवळजवळ तीन वर्ष झालं आम्ही या अशा तक्रारी मांडतोय पण तिथे दखलच घेतली जात नव्हती पण आता फेस टू फेस अगदी समोरासमोर इथे तक्रारी ऐकूनही घेतल्या जात आहेत त्यांची दखलही घेतली जात आहे आणि ते समु निवारणही म्हणजे ते करायचा ते प्रयत्न करत आहेत इथल्या प्रयत्न तरी होत आहे त्याचं समाधान आहे आणि तक्रारी ऐकून घेतल्या जातात त्याचंही आम्हाला समाधान आहे तक्रारी ऐकून घेतल्या गे। गेल्याच पाहिजे गे आणि दखली घेतली घेतली गेलीच गे गेली पाहिजे आयुक्त साहेबांच्याकडे आता डायरेक्ट फेस टू फेस आम्ही आमच्या तक्रारी मांडले आता निवारण निवारणही ते करून देतो याचं त्यांनी आमत्य सुद्धा दिलेली आहे मग मला मला हे जी संकल्पना आहे नागरिक संवादाची ती मला खूप आवडलेली आहे आणि आमच्या सर्वांनाच ती आवडल्यामुळं पहिल्यांदाच आम्ही इथं आलो पण अगदी मला हे यांची कल्पना अगदी छान वाटलेली अगद आहे आणि हे असंच पुढे चालू राहावं आणि आमच्या तक्रारींचं निवारण होत राहावं अशी तेच अपेक्षा आहे